राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांचा कुरुल जिल्हा परिषद गटात प्रचार दौरा संपन्न. प्रचार दौऱ्याला वटवटे, जामगाव बुद्रुक, जामगाव खुर्द इथं मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. केशव पाटील यांचाही उमेशदादा पाटील यांच्यासोबत प्रचार. सोलापूर जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाच्या व राजकीय दृष्ट्या प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील यांचा प्रचार दौरा सुरू असून विरोधी गट उमेदवारांपेक्षा एक पाऊल पुढे टाकत प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. या प्रचार दौऱ्यामध्ये त्यांनी शनिवार दिनांक 24 जानेवारी रोजी वटवटे, जामगाव बुद्रुक, जामगाव खुर्द या ठिकाणी जाऊन मतदारांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर होम टू होम प्रचारावर भर देत त्यांनी प्रत्यक्ष या भागातील जे मतदार आहेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्यावर त्या जागच्या जागी सोडवण्याचा प्रयत्न केला. हा जिल्हा परिषद गट व हा भाग मागील जवळ 10 ते 15 वर्षापासून खूपच अडचणीचा व भयमुक्त करण्यासाठी जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील हे सरसावले असून त्यांनी या भागातील सर्व प्रश्नांची माहिती घेऊन ते प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडताना दिसत आहेत. या भागात सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे रस्त्यांचा असून तुम्ही मला जिल्हा परिषदेमध्ये पाठवा, जेवढा निधी जिल्हा परिषदेतून येतो तेवढा निधी सर्व मी रस्त्यांसाठी खर्च करीन अशी ग्वाही उमेशदादा पाटील यांनी सर्व ग्रामस्थांना दिली आहे. मागील जिल्हा परिषद सदस्य हे महिला राखीव असल्यामुळे या ठिकाणी असलेल्या सदस्यांनी 15 दिवसात निवडून येऊन परत 15 दिवसात या कुठल्याही गावाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. त्यामुळे उमेदवार पाटील हे दूरदृष्टीचे कणखर नेतृत्व असून ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अत्यंत जवळचे असल्यामुळं या ठिकाणचा विकास नक्कीच होणार असल्याचं येथील ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. एक साखर कारखानदार व एक सर्वसामान्य जनता पक्षाचा पदाधिकारी अशी ही लढत कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये होत असून या ठिकाणी जवळजवळ 10,000च्या मतांच्या फरकानं उमेशदादा पाटील हे निवडून येतील आता ठाम विश्वास सर्व समर्थक व कार्यकर्त्यांकडून व्यक्त करताना दिसून येत आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.